सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट अल्पसंख्याक सेल सांगली शहर अध्यक्ष माननीय अकबरभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्हा व एक नंबर चौक मित्र परिवाराच्या वतीने वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू ऑपरेशन तसेच एक नंबर चौकामध्ये जिलेबी वाटप तसेच बेघर सावली निवारा केंद्रामध्ये खाऊ वाटप, सांगली वसंतदादा पाटील जिल्हा रुग्णालय येथे फळं वाटप असे विविध सामाजिक उपक्रम वाढदिवसादिवशी साजरे करण्यात आले. यावेळी उपस्थित पैलवान अशोकराव सूर्यवंशी, शरद बापू देशमुख, राजू पळसे, संदीप कुकडे, शब्बीर जमादार, आदिल मेमन, वाहिद शेख, अभिजित कुकडे, अहमद शेख, जय कुकडे, राजीव कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आयुबभाई बारगीर, इर्शादभाई पखाली, अझहर सय्यद, जमीर ऐनापुरे, सरफराज शेख, वाजिद खतीब, इम्रान पठाण, राहिल मुल्ला, अशरफ चौस.
आमचे सर्वांचे बंधू, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सांगली शहराचे अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आत्ता एक नंबर चौक मित्र परिवाराच्या वतीने जिलेबीचं वाटप करण्यात आलं. तसेच महानगरपालिकेच्या बेघर शाळामध्ये, बेघर केंद्रामध्ये बेघरांना खाऊ वाटप, तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फळं वाटपचा कार्यक्रम आज अकबरभाई शेख यांच्या वाढदिवसाची औपचारिकता साधून घेण्यात आलेला आहे. या कामासाठी एक नंबर चौकातील सर्वच सहकारी आमचे बंधू तसेच राष्ट्रवादी अल्पसंख्याक शहर जिल्हा यांच्या वतीने उद्या मोफत मोतीबिंदू ऑपरेशनची बॅच अकबरभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवण्यात आलेले आहे. असं दिवसभर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अकबरभाईंचा वाढदिवस साजरा होत आहे. आम्ही सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या भावी वाटचालीस माझ्या मनापासून शुभेच्छा.